Bigg boss मराठीच्या घरात छोट्या पुढारीला नेमकं काय झालंय हे चाहत्यांना कळत नाहीये. छोट्या पुढारीला निकीनं चल हट बिनडोक असं बोलून सुद्धा तो तिच्या पुढे मागे करताना दिसतोय आणि नेमकं हेच चाहत्यांना खटकत आहे. छोट्या पुढारीनं गौतमी पाटीलवर महाराष्ट्राचा बिहार करू नये अशी टीका केली होती. त्याच्या या वक्तव्याचाही खरपूस समाचार आता घेतला जातोय. ज्यावेळी त्याने गौतमीवर टीका केली त्यावेळी त्याला अख्ख्या महाराष्ट्रानं पाठिंबा दिला होता. आता हा chota pudhari निकीसोबत जे चाळे करतोय ते पाहून प्रेक्षक संतापलेत. निकीसोबतचे त्याचे अनेक फोटो व्हायरल झालेत. या फोटोवर प्रेक्षकांनी वेगवेगळे मीम्स बनवले आहेत. एका ट्रोलर्सनं म्हटलंय की याला गुदगुल्या केल्यावर म्हटलं होतं पुढाऱ्याला गुदगुल्या केलेल्या कसं दिसेल, आणि आता हे अख्खा महाराष्ट्र बघतोय. आणखीन एक कमेंट आहे, कोण होतास तू, काय झालास तू, अरे वेड्या कसा वाया गेला तू. आणखीन एक कमेंट आहे, गौतमी पाटील यांनी महाराष्ट्राचा बिहार करू नये, मी न्यूयॉर्क करायचं ठरवलं आहे. अजून एक कमेंट आहे, आम्ही वर्गणी काढून तुझी फी भरतो, जाशील का शाळेत घनुबाळा. chota pudhari हा आपल्याला निकीचे सँडल घालून रॅम्प वॉक करताना दिसला. निकीने त्याला किस देखील केलं. कधी तो निकीच्या मांडीवर डोकं ठेवून झोपलेला दिसतो तर कधी निकी त्याच्या मांडीवर डोकं ठेवून झोपलेली दिसते. नेमकं हे काय चाललंय प्रेक्षकांना कळत नाहीये. बाहेरच्या जगात आपले मुद्दे ठामपणे मांडून समाजसेवा करणारा हा पुढारी बिग बॉसच्या घरात नेमकं काय करतोय हेच समजेना असं झालंय. तर मग या प्रकरणात तुम्हाला काय वाटतं? तुमचा छोट्या पुढारीला पाठिंबा आहे की तुम्हाला chota pudhari आवडत नाही, हे कमेंटमध्ये आवर्जून सांगा आणि SB Marathi Entertainment चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.